आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी सर्व महाराष्ट्रातल्या देशातल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आदेश दिला की जे भारताचं संविधान आहे त्या भारताचा संविधानाचा दिवस म्हणजे आज 26 नोव्हेंबरचा दिवस हा भारतीय संविधानाला आपण त्या तत्वाप्रमाणे चालणारा आपला पक्ष आहे. तर ही संविधान दिन साजरा करण्याचा आदेश दिल्यानंतर आमच्या पक्षाचे सर्व सन्माननीय या ठिकाणी प्रदेशचे उपाध्यक्ष असतील, किसनभाऊ असतील, आमचे शहराचे अध्यक्ष,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा.
आमच्या पक्षाचे सर्व सन्माननीय या ठिकाणी प्रदेशचे उपाध्यक्ष असतील, किसनभाऊ असतील, आमचे शहराचे अध्यक्ष संतोषभाऊ आणि युवक अध्यक्ष सुहास कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे सोलापूर शहरातला जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या म्हणजे परिसरामध्ये आज आम्ही संविधानाचं वाचन केलं आहे. संविधानाचं वाचन करण्याचा उद्देश म्हणजे आम्ही संविधानाला मानणारा जो आमचा पक्ष आहे त्यानुसार चालणारे आम्ही ही सर्व या ठिकाणी कार्यकर्ते आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान देऊन 75 वर्ष पूर्ण होतात आणि संविधान दिन म्हणजे आज या ठिकाणी 26 नोव्हेंबर आणि संविधानाचं अंमलबजावणी झाली म्हणजे 26 जानेवारी. ह्या देशामध्ये प्रत्येकाला जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून दिलं. आज देशाचा पंतप्रधान असू द्या किंवा राष्ट्रपती असू द्या किंवा या ठिकाणी सर्वसामान्य माणूस असू द्या, एक मताचा जो अधिकार आहे कोणी असू द्या, लोकशाहीच्या माध्यमातून जी लोकशाहीचा उत्सव आपण या ठिकाणी गेल्या 20 तारखेला आपण उत्सव या ठिकाणी केला आणि 23 तारखेला निकाल लागले. त्या लोकशाहीच्या उत्सवामधून कशा पद्धतीनं आज राज्यामध्ये सरकार आलेलं आहे हे तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानून या ठिकाणी आज जी महायुतीचं जे राज्यात सरकार आलेलं आहे, खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या संविधानाचं रक्षण करणारे या ठिकाणी ही सगळे आम्ही बांधव बाबासाहेबांच्या संविधान बदलणार म्हणून खोटा प्रचार करून ज्यांनी 6 महिन्यापूर्वी मतं घेतले त्यांना हद्दपार करण्याचा या ठिकाणी या इथल्या सर्व समाज बांधवांनी बाबासाहेबांचं संविधान जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब तुम्हाला संविधान रहेगा असे देशाचे पंतप्रधान आणि आपल्या राज्याचे म्हणजे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी सांगितलं. त्याच पद्धतीनं लोकांनी या भारतीय समाज बांधवांनी या ठिकाणी हे मानूनच आज महाराष्ट्रामधून या जे खोटा प्रचार करून या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधान या ठिकाणी घालवणार म्हणून आता खोटा प्रचार करून या ठिकाणी मतं घेतले त्यांना सुद्धा या ठिकाणी हद्दपार केलेला आहे. आणि बाबासाहेबांना खरी या ठिकाणी अभिवादन या ठिकाणी जी संविधानाच्या माध्यमातून ही जी निवडणूक झाली त्याच माध्यमातून या ठिकाणी खरं या ठिकाणी बाबासाहेबांना एक त्यांच्या विचाराला या ठिकाणी अभिवादन केल्यासारखं आहे. पण बाबासाहेबांच्या जी संविधानाच्या माध्यमातून ते जो ठेवलेला जो विचार आहे तो या ठिकाणी माननीय अजितदादा यांनी या ठिकाणी महाराष्ट्रातल्या तमाम वंचित समाजाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी अजितदादांचं सुद्धा आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी संविधानाला मानणारा कार्यकर्ता म्हणून त्यांचा सुद्धा आभार मानतो आणि बाबासाहेबांना संविधानाच्या निमित्ताने, संविधान दिनानिमित्ताने त्यांना कोटी कोटी या ठिकाणी अभिवादन करतो.